नमस्कार, मी rajesh pise यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं कारण आहे की आमचा जो म्हसवडचा गणपती आहे, म्हसवडचा राजा, महात्मा फुले गणेश मंडळ म्हसवड, म्हसवडचा राजा राजा असं त्याची ओळख आहे गणपतीची. तर तो गणपती आम्ही ह्या वर्षी अ, सातारामधून म्हसवडला आणताना जो प्रसंग घडला तो प्रसंग तुम्हाला शेअर करतोय. त्या प्रसंगामधून अ, म्हणजे जे काय होतं, जी भक्ती, अंधश्रद्धा, म्हणजे जे तुम्हाला काय वाटेल बाबा की बाबा हा बाबा हे असं असं झालंय, तर ह्याच्याबद्दल तुम्हाला जे काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तो प्रसंग तसा आहे. अं, आणि अं, बऱ्याच कार्यकर्त्यांना तो अनुभवायला सुद्धा भेटला. गणपती सातारामधून म्हसवडला आणायला होता, शंभर किलोमीटरचं अंतर होतं. तर अं, गणपती संध्याकाळी आम्ही रात्री दहा वाजेपर्यंत कुंभारवाड्यात पोहोचलो. तर गणपती आमचा सगळा रेडी होता, गणपती रेडी होता, धोतर वगैरे, धो- फेटा वगैरे सगळं, म्हणजे गणपती सगळा रेडी होता. गणपती उचलायचा होता आणि गाड्यावरती ठेवायचा होता. तर झालं असं की अं, जेव्हा आम्ही मूर्ती उचलून गाड्यावर ठेवायची होती तेव्हा अं, लक्षात आलं की गणपतीला जो अं, म्हणजे बारीक पाऊस असल्यामुळे जो कागद आणि जो गाडाला गणपती बांधा पाट बांधायचा होता ते बेल्ट, ते सगळं सामान म्हसवडलाच राहिलं. म्हणजे आम्ही तीन गाड्या करून आलो होतो आणि एक गाडा होता गणपतीचा, तर सगळं सामान म्हसवडला राहिलं. तर मग अं, एवढा राग आला होता पोरांना की जे पाठीमागून एक गाडी आली आली होती त्यांच्या पण लक्षात राहिलं नाही की ते सामान ठेवलंय ते आणायचं. मग तेव्हा वाजले होते अक- रात्री अकरा वाजता. अकरा वाजता मग आता सातारामध्ये पण ते प्लॅस्टिकची पिशवी, ते बेल्ट कुठून आणायचं? तर ते बेल्टची किंमत जवळजवळ चार ते पाच हजार रुपये एक बेल्ट, आणि अं, असे तीन चार बेल्ट लागणार होते. तर मग करायचं काय म्हणून ठरलं की म्हसवडवरून कोण सातारा येते का बघायचं. तर अं, रात्री अकरा वाजले, अं, कोण येतंय मग बऱ्याच दोन तीन मोठ्या पोरांना फोन लावला, तर त्यांना दुसऱ्या दिवशी काम होतं म्हणून त्यांनी नाही बोलले. तर की आता अं, फोन लावा, ह्या जे सगळ्यात वेळ गेला, वाजले बारा, बारा वाजले होते आणि आगमन सोहळा पाच वाजता होता, सायंकाळी पाच वाजता होता. तर फक्त आम्हाला एक रात्र होती, गणपती एका रात्रीत गणपती म्हसवडला न्यायचा आणि पाच वाजता आगमन सोहळा करायचा. तर अं, झालं असं की आता म्हसवडवरून साताऱ्याला कोणच तयार होत नव्हतं. तर अक्षरशः तुम्हाला सांगतो, अं, एक मागलीत मंडळाचा कार्यकर्ता आहे समर्थ म्हणून, तर अं, त्याला फोन लावला की तो बोलला की अं, मी येतो, टू व्हीलरवर येतो. बारीक पाऊस पडत होता, सगळा अंधार, सामान गाडीवर ठेवायचा आहे आणि टू व्हीलरवर यायचा आहे. तर तो बोलला की मला काय प्रॉब्लेम नाही, मी येतो. फक्त अं, मग आम्ही काय म्हटलो की अं, तुझ्यावर कोणतरी पाहिजे म्हणून, अं, तुला कोणतरी बघतो कोण आहे का फ्रेंड वगैरे दुसरा कोण येणार आहे का त्याच्यावर. तर अक्षरशः त्याच्यावर कोण यायला तयार झालं नाही, कारण की बरेचसे पोरं जी येणार होती ते सगळी गणपती जवळ आले होते. बरे आम्ही तीस जण होतो, तीसच्या तीस जण आम्ही गणपती न्यायला आलो होतो. आणि बऱ्यापैकी पोरं दोघं तिघं ते राहिले होते म्हसवडला, त्यातला एक जण आजारी होता आणि एक जण म्हणला की मी येतो. आता त्याच्यावर एवढ्या रात्री तो एकटा येणार, बारीक पाऊस पडतोय. तर अं, ठरलं असं की बाबा ठीक आहे, तू ये, हळू ये, आम्ही पुसेगावपर्यंत येतो, तू पुसेगावपर्यंत ये, मग तू तुला मोठ्या गाडीत आम्ही घेतो आणि ते टू व्हीलर दुसऱ्या कार्यकर्त्यांना घेऊन येतो. तर तो बोलला की मी येतो, हळू येतो, काय अडचण नाही. मग ठीक आहे, मग तो निघाला. मग आता बाजू वाजले ते बारा. आता तीस पोरांना, तीस पोरं जी आली होती लवकर साताराला, त्यांना लागली रात्री भूक. आता सगळ्यांना काय वाटलं की दहा वाजेपर्यंत गणपती उचलून गाड्यावर ठेवायचा आणि कुठंतरी मध्ये जेवण करायचं आणि निघायचं. तर अकरा वाजता सगळे ढाबे झाले ते बंद. तर आता करायचं काय म्हणून राजवाड्याजवळ दोघं तिघं गेलो. तिथे सगळे ते त्यांचं पॅकिंग वगैरे करायचं चालू, सगळं बंद करायचं चाललं होतं. तर तिथे साईडला एक मुस्लिम समाजाचं हे होतं, दुकान होतं. तो दुकान बंद करत होता, ते फळाचं दुकान होतं, ते दुकान बंद करत होता. तर आम्ही लगेच ते पळत गेलो की सांगितलं की पोरं असे सगळा प्रसंग सांगितला, असं असं झालंय, तर आता सगळे हॉटेल सगळे बंद झाले, तर फळं वगैरे आम्हाला भेटतील का? तर त्यांनी बोलले की ठीक आहे बाबा, काय अडचण नाही. त्याने कॅरेटमध्ये सगळं सामान भरलं, सफरचंद, मोसंबी, केळी वगैरे सगळे दिली. आणि त्याला तो तो बोलला की चारशे रुपये झाले, त्याला चारशे रुपये दिले. मग त्याने काय केलं की तो बोलला नंतर की तुम्ही गणपतीसाठी आलाय, तुमच्यासोबत असं असं झालंय, हे घ्या अजून तीन डझन केळं. तर त्यानं तीन डझन केळं अजून ते आम्हाला फ्री दिली. त्याचे त्यानं आम्हाला म्हणजे पैसे पण घेतले नाही की बाबा तो बोलला की तुम्ही गणपतीसाठी आलाय, घ्या तुम्ही आणि खावा. मग ते आम्ही सगळं सामान घेतलं, तिथं गेलो, सगळ्या पोरांनी ते केळी वगैरे सगळं जे सगळं खाल्लं. बरोबर एक दीडच्या दोनच्या आसपास तो तो आला तो आला सामान सगळं घेतलं आम्ही, गणपती सगळा पॅक केला आणि गणपती उचलला, गाड्यावर ठेवा ठेवतोय तेवढ्यात एक जण बोलला की अरे गाडा पंक्चर आहे. आता पोरं बोलायला लागली की आयला आता हे काय नवीन, आता अजून काय अडचण. बरं ठीक आहे बोलला, मग आता गणपती तसाच ठेवला. आता ते गाडा पंक्चर आहे. मग एक जण काय बोलला की नाही, ट्यूबलेस टायर आहे, थोडी हवा गेले, आपण गणपती गाड्यावरती ठेवूया आणि जा राजवाड्यापर्यंत जाऊया. तिथं पुढे एक चोवीस तास म्हणून, चोवीस तास सेवा म्हणून एक पंक्चरचं दुकान आहे, तिथं आपण हवा भरूया आणि तिथून निघूया. तर पोरं काय बोलली की आधीच हवा नाही, गणपती एक टनाच्या पुढे वजन आहे, तर गणपती आपण गाड्यावर ठेवणार आणि जर समजा ती राहिलेली हवा पण गेली तर काय करायचं. तर तो कार्यकर्ता बोलतोय की नाही, तसं काय होणार नाही, टायर ट्यूबलेस आहे, तुम्ही गणपती उचला, गाड्यावर ठेवा, आपण राजवाड्यापर्यंत जाऊया. राजवाड्यात तिथून नाही म्हणलं तर तीन किलोमीटर होतं, तिथून आपण तीन किलोमीटर जाऊया, कसं बसं हळूहळू जाऊया, हवा भरूया, तिथून आपण पुढे जाऊया. तर पोरं नाहीच बोलली, पोरं आधी बोलली की पंक्चर काढूया, पंक्चर लावूया गाड्याला आणि मग गणपती ठेवूया आणि जाऊया. तर तो ऐकत नव्हता, तो कालवाच करायला लागला, तो बोलायला लागला नाही. मग पोरं बोलली जिम्मेदारी तू घेणार का, समजा गणपती आपण गाड्यावर ठेवला आणि हवा गेली, गाडा पुढे सरकला नाही तर तू जिम्मेदारी घेणार का? तर तो बोलला मी जिम्मेदारी घेतो.
मग पोरं बोलले ठीक आहे चला. गणपती आम्ही तीस जणांनी उचलला, गाड्यावरती ठेवला. जसा गाड्यावरती गणपती ठेवला तर राहिलेली हवा होती सगळी गेली, सगळी गेली ना गणपती परत परत ठीक आहे. तो बोलला की जाऊ द्या, टायराला काय होणार नाही, आपण पुढे पुढे जाऊया. तर गणपती गाड्याला लावायला सॉरी टायली गाड्याला लावली, गाडीला लावली आणि पुढे पुढे गेलो तर तो गाडा होता लावलेला तो पुढे जात नव्हता, म्हणजे सगळा टायर पूर्ण बसला होता. आणि थोडं पुढे गेलं की तो टायर चिरला असता पूर्ण. तर मग पोरं पोरं त्याला बोलायला लागली, तू असं केलं, तू असं केलं, तू असं नव्हतं बोलायला पाहिजे, तुझ्यामुळे झालं तर ही तुझे तू सगळं निसतं. तर तो बोलला की मला वाटलं होतं असं होणार नाही, तसं नाही, जाऊ माझ्याकडून चूक झाली. मग त्या गडबडीत वाजल्या तीन, रात्रीच्या तीन वाजल्या. आता थोडा थोडासा उजेड पडायला लागला होता. गणपती आपल्याला दहा वाजेपर्यंत म्हसवडला न्यायचा आहे, आता मिरवणूक काढायची. तर आता करायचं काय करायचं काय? मग परत पोरं बोलले की आईला एवढ्या अडचणी कशा काय येतात, नक्की काय प्रॉब्लेम काय नक्की? तर असं गणपतीकडे आम्ही नीट बघितलं तर समजलं की गणपतीचं जे वाहन आहे उंदीर मामा, ते गणपतीमध्ये नाही. म्हणजे जी आपली मूर्ती होती ती गणपती सेपरेट आणि मूर्ती सेपरेट. बाकीचा गणपती कसे असते, छापले असते, त्या छापील बरोबर ते उंदीर असतो. तर हे तसं नव्हतं, हे जी मूर्ती गणपतीची मूर्ती सेपरेट होती आणि उंदीर मामाची मूर्ती सेपरेट होती. तरी आमच्या लक्षात आल्यानंतर मग आम्ही बोललो की ह्याला थोडस काहीतरी कुठेतरी आपण विश्वास ठेवला पाहिजे ह्या गोष्टींवरती, की काहीतरी असेल म्हणून अडचणी होत असतील. मग ठीक आहे. मग मग आम्ही कुंभाराकडे गेलो, त्याला सांगितलं की आम्हाला ती उंदीर मामाची मूर्ती तुम्ही दिली नाही, ते तुमच्याकडे राहिले ते आम्हाला द्या. तर तो बोलला की उंदीर मामाची मूर्ती एकच शिल्लक आहे आणि दुसऱ्या मंडळ पण उंदीर मामाची मूर्ती मागते, तर तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला मूर्ती लागायची, आम्हाला लांब जायचंय, आम्ही त्यांना दुसऱ्या ऍडजस्ट करून देतो. ठीक आहे. त्यांनी आम्हाला उंदीर मामाची मूर्ती दिली, आम्ही गाड्यावरती ठेवली, गणपती जवळ ठेवली. अक्षरशः तुम्हाला सांगतो अंगावर थोडा काटा येतोय, पण दहाच मिनिटात एक जण कुंभार कुंभार गल्लीतून एक जण आला. तो बोलला की गाडा पंक्चर झालाय ना, टेन्शन घेऊ नका, इथेच पलीकडे एक घर आहे पंक्चरवाल्याचं, त्याला आम्ही बोलवून घेतो, पंक्चर काढतो, तुम्ही जावा. मग थोडस लक्ष द्यायला लागलं की आमच्या आईला खरंच की बाबा आपण जे वाहन आणलंय गणपतीला न्यायला, ते गणपती न्यायला वाहन आणलंय, पण गणपतीचं जे वाहन आहे तेच आपल्या वाहनावरती नाही. मग कुठेतरी जरा ह्या गोष्टी पटायला लागल्या. मग लगेच तो दहाच मिनिटात पंक्चरवाला आला. त्या मित्राने, कुंभाराच्या मित्राने फोन लावला, तो लगेच आला, त्यानं टायर काढला, स्टेपनी लावली, टायर काढला, तो घरी गेला, त्यानं पंक्चर वगैरे काढलं, आणलं आणि बसवलं. तुम्हाला सांगतो रात्री तीन वाजता की कोण बाबा कोण असं रात्री कोण उठून येईल आमच्यासाठी, टायर पंक्चर काढून देईल, असं कोणालाच वाटलं नव्हतं. पण ते झालं. तो आला, त्यानं टायर पंक्चर काढलं, त्यानं लावलं टायर आणि झालं. मग दोन्ही अध्यक्ष, आमच्या मंडळात दोन अध्यक्ष आहेत, त्या अध्यक्ष जरा बोलले की गणपती बाप्पा आम्हाला माफ कर, आमच्याकडून काय चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, फक्त आता इथून पुढे आता शंभर किलोमीटरचा प्रवास आहे, ग- गाडा जो जे गाडा होता आम्ही बनवला होता तो गाडा लईत लईत किती आमचं जे म्हसवडमध्ये जे मिरवणुकीचे जे हे आहे रो हे आहे, रोड आहे तो किती लईत लईत एक किलोमीटरचा रोड आहे. मग त्या हिशोबाने ते आम्ही गाडा तयार केला होता. मग आता शंभर किलोमीटर गाडा न्यायचा कसा न्यायचा? मग नंतर जे कंटेनर वगैरे होते सगळे बुक होते. गणपती आम्ही म्हणजे जे गणपतीला आम्ही जे वाहन करणार होते सगळे बुक होते, आम्हाला कंटेनर सुद्धा भेटला नाही. तर मग ते आम्ही ठरवलं की गाड्यावर गणपती आणायचा. मग एवढ्या अडचणी मग आता करायचं काय की आता एवढ्या लांब गणपती न्यायचा आहे. आता ठीक आहे बाबा सातारामध्ये आपण होतो काय तर ऍडजस्ट झालं, आता म्हसवडपर्यंत गणपती कसा न्यायचा? जर ग- मध्येच गाड्याला काय झालं तर काय करायचं? तर ते दोन्ही अध्यक्षांनी सांगितलं की न बाबा आम्हाला माफ कर, आमचं चुकलं असेल तर आम्हाला माफ कर, आम्हाला समजून घे आणि आता फक्त की म्हसवडला आपल्याला लवकर पोहोचायचं आहे आणि तुझं आगमन पाच वाजता करायचं आहे. तर तुम्हाला सांगतो ग- गाडा जो टायलेल बांधला आणि दहाच्या वीसच्या स्पीड आम्ही निघालो. असं वाटत होतं की आता काय तर प्रॉब्लेम होईल, आता काय तर प्रॉब्लेम, आता काय तर प्रॉब्लेम होईल, मग काय तर प्रॉब्लेम होईल. आम्ही निघालो सातारामधून पहाटे पाच वाजता, साडेसहा वाजता आम्ही कोरेगावमध्ये होतो. सॉरी सहा वाजता सातारा सोडला आणि पावणे सात वाजता आम्ही कोरेगावमध्ये होतो. तर कोरेगावमध्ये एवढी अडचण होती की ट्रॅफिकची अडचण होती का कोरेगावमध्ये ट्रॅफिक भरपूर होतं. तर तिथे आम्हाला काय अडचण येईल असं वाटत होतं, पण तिथे पण आम्हाला काय अडचण आली. डायरेक्ट आम्ही पुसेगावपर्यंत गेलो. पुसेगावपर्यंत गेलो, मध्ये जो घाट सेक्शन आहे तिथे जरा आम्हाला थोडंसं टेन्शन होतं की मोठा एवढा घाट आहे, गाडा आपला साधा आहे, गणपती एवढा मोठा, काय झालं तर. पण एकच मनात होतं की बाबा गणपतीला सांगितलंय की आमचं काय असेल ते आमच्याकडून काय झालं असेल, चुकलं असेल तर आम्हाला माफ कर, फक्त म्हसवडपर्यंत व्यवस्थित चल. म्हणजे आपल्या म्हसवडमध्ये भागात आपण जर गेलो तर काय अडचण तर आपण लगेच ऍडजस्ट करू शकतो, पण मध्ये रोडवर ऍडजस्ट कसं करणार? पण घाटातनं गणपती सुद्धा आपला आरामात निघाला, गाडा सुद्धा आरामात गेला बाहेर. अं, गोंदाल्यामध्ये आम्ही अं, गोंदाल्यापर्यंत आम्ही नऊ वाजेपर्यंत आलो. तिथून पुढे जरा थोडासा रोड खराब असल्यामुळे म्हसवडपर्यंत पोहोचायला एक वाजला, दुपारी एक वाजल्या. आता तिथून चार तासानं पाच वाजता पाच वाजता आगमन सोहळा. पोरं सगळी जागलेली. ग- अक्षरशः तुम्हाला सांगतो गणपती जवळ, गणपतीच्या शेजारी, गणपतीच्याच जागेत ते आसपास कुठे जागा भेटते तिथं पोरं गणपती धरून बसली होती की बाबा गणपतीला काय म्हणे. पण ठीक आहे, मग म्हसवडपर्यंत आम्ही पोहोचलो. पोरं पोरं बोलली की आता झोपाय नको, काय नको, वेळ कमी, आगमन सोहळ्याची तयारी करायची. तर पोरं सरळ घरी गेली, फ्रेश होऊन लगेच आली, लगेच आले आणि आगमन सोहळा सहा सात वाजता आगमन सोहळा चालू झाला. पण सांगायचं वैशिष्ट्य असं आहे की अं, ज्या टाइमला उंदीर मामा गणपती व गणपती पाशी नव्हता त्या टाइमला आम्हाला एवढ्या अडचण आल्या. आणि जेव्हा गणपतीचं वाहन जेव्हा त्या गणपती जवळ ठेवलं तेव्हापासून एक म्हणजे थोडी सुद्धा अडचण नाही, थोडी सुद्धा काहीच अडचण नाही. गणपती शंभर किलोमीटर पार गेला म्हसवडपर्यंत. आणि जेव्हा गणपतीचं वाहन नव्हतं तेव्हा एक मीटर सुद्धा गणपती पुढे गेला नाही. तर ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही तुम्ही कमेंटमध्ये सांगा की बाबा की ही गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा आहे का, भक्ती आहे का, नक्की काय म्हणायचं. धन्यवाद.